सातारा परिसरात आज चंपाषष्ठी निमित्त खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून जेजुरीच्या खंडोबाला पूजलं जातं, तर मराठवाड्याची जेजुरी म्हणून छत्रपती संभाजीनगरमधील साताऱ्याला ओळखलं जातं. आजपासून चंपाषष्ठी यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. तसेच आजच्या दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक तीर्थ आणि तीर्थक्षेत्रांच्या यात्रेला सुरुवात होते. आज छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरात येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर आणि त्या गजराने संपूर्ण सातारा परिसर गजबजून निघाला. येथे नवसाचे जागरण घालण्याची प्रथा फार जुनी आहे. साताऱ्याचे खंडोबाचे मंदिर हे पेशवेकालीन असून याची बांधणी मराठा शैलीची आहे. येथे खोबरे, भंडारा आणि रेवड्यांची उधळण केली जाते व प्रसाद स्वरूपात भाविक हे मोठ्या श्रद्धेनं घरी देखील घेऊन जातात. त्याचबरोबर भाविकांनी खंडेरायाच्या चरणी मराठा आरक्षण लवकर मिळण्याची सुद्धा प्रार्थना केली. ही बातमी पाठवली आहे महाराष्ट्र जीवन न्यूजचे छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी संदीप साळे यांनी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मल्हार. आज सातारा परिसरामध्ये संभाजीनगरमध्ये चंपाषष्ठी निमित्त सातारा मंदिरामध्ये सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले भाविक या ठिकाणी दर्शनाला येत राहतात आणि आम्ही त्याच जल्लोषाने दरवर्षी या ठिकाणी दर्शनाला येत राहतो. आणि आम्ही खंडेरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की येणाऱ्या चोवीस तारखेला मराठा आरक्षण मिळो व मराठवाड्यातले व महाराष्ट्रातले सर्व मराठा भाविक सर्वांनी जल्लोष करावा हीच खंडेरायाच्या चरणी प्रार्थना केली.
नमस्कार, मी सौरव भगवान तोत्रे, अ, राहणार आविष्कार कॉलनी यांचा सिडको छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे. मी दरवर्षी चंपाषष्ठीला दरवर्षी आम्ही सर्व मित्रपरिवार दर्शनाला येत असतो व तसेच मी दर्शनाला यावेळेस आलो आणि यावेळेस मी अशी मागणी केली खंडोबारायांना की आपल्या मराठवाडा दुष्काळ पडू नये म्हणून हीच मी खंडोबारायांना प्रा प्रार्थना केलेली आहे. आपला मराठवाडा मुक्त दुष्काळ हो, एवढीच माझी खंडेरायाला प्रार्थना आहे.